मराठवाड्यात गेल्या 2 आठवड्यांपासून पावसानं धुमाकूळ घातला होता. यामुळे गंभीर अशी पूरपरिस्थिती काही जिल्ह्यांमध्ये निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनातील कर्मचारी आणि अधिकारी युद्ध पातळीवर सर्वसामान्यांच्या मदतीसाठी झटत होते. अनेक गावांमध्ये अडकलेल्या लोकांना सुखरूप बाहेर काढण्यासाठी SDRF, NDRFची पथकं कार्यरत होती, तर वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून पूरपरिस्थितीचा आढावा घेतला जात होता. धाराशिवमधील जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मैनक घोष यांनी अधिकारी कसा असावा हे दाखवून दिलंय. कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असतानाही आपलं कर्तव्य बजावण्यासाठी ते हजर राहिले. वडिलांच्या मृत्यूनंतर दुसऱ्याच दिवशी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मैनक घोष पूरग्रस्तांना मदतीसाठी धावले. मैनक घोष हे मूळचे पश्चिम बंगालचे असून ते धाराशिव जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. मैनक घोष यांचे वडील माणिकराव हे सुद्धा धाराशिवमध्ये वास्तव्याला होते. माणिकराव घोष यांचं 27 सप्टेंबरला निधन झालं. त्यांच्यावर सरकारी रुग्णालयात ICUमध्ये उपचार सुरू होते. धाराशिव महापुराच्या विळख्यात सापडलं होतं. अनेक गावांचा संपर्क तुटलेला. पुरानं प्रचंड नुकसान झाल्यानं अधिकाऱ्यांकडून पाहणी केली जात होती. याच काळात मैनक यांच्या वडिलांचं निधन झालं. त्यांनी सोलापुरात वडिलांवर अंत्यसंस्कार केले आणि त्यानंतर लगेच कामाला लागले. मुलाचं कर्तव्य बजावून मैनक घोष दुसऱ्याच दिवशी अधिकारी म्हणून पूरपरिस्थितीची पाहणी करण्यासाठी गेले. वडील गेल्याचं दुःख पाठीवर टाकून मैनक पूरग्रस्तांच्या मदतीसाठी गेले. पूरबाधितांना शक्य तितकी मदत कशी देता येतील यासाठी त्यांनी संबंधित विभागांना सूचना दिल्या. मैनक यांच्या कार्यतत्परतेमुळे त्यांचं कौतुक होत आहे. एका बाजूला भ्रष्ट अधिकारी, पदाची मुजोरी यामुळे जनतेच्या मनात अधिकाऱ्यांच्या बद्दल वाईट भावना असतात. मात्र अडचणीच्या काळात स्वतःचं दुःख बाजूला सारून लोकांच्या मदतीला आलेल्या मैनक घोष यांच्यासारख्या अधिकाऱ्यांची चांगली प्रतिमाही निर्माण होतीये.